नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. उन्हाळी टोमॅटो मधील सेटिंग असेल, टुटा अबसोलूटा असेल, फळ पोखरणारी अळी असेल, डंक मारणारी माशी असेल, या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. उन्हाळी हंगामातील टोमॅटो पिकातील टुटा अबसोलूटा व्हायरस, त्याचप्रमाणे फळ पोखरणारी अळी आणि फळ माशी या संदर्भामध्ये आपण कसं नियोजन करू शकतो त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला काही दोन गोष्टी मी सांग सांगण्यासाठी इच्छुक आहे की आज आपल्या संपूर्ण जगाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा आज जन्मदिवस एकोणावीस फेब्रुवारीला हा व्हिडिओ घेतोय. वीस फेब्रुवारीला तुम्ही संध्याकाळी चार वाजता हा व्हिडिओ बघणार आहात. आणि त्याच अनुषंगाने ज्या शेतकऱ्यांची डिमांड होती की भरपूर वेळा शेतकरी विचारतात की सर की तुम्ही द्राक्षामध्ये काही स्कीम त्या ठिकाणी दिल्या वेगवेगळ्या, सव्वीस जानेवारी असेल, पंधरा ऑगस्ट असेल. आज या व्हिडिओच्या माध्यमातून वीस फेब्रुवारी हा व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर एकवीस फेब्रुवारी पासून एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत जी काही Doctor Kisanची ऑनलाईन पंचवीसशे रुपये टोमॅटो शेतीची जी फी आकारणी आम्ही करतो त्यामध्ये एक तुम्हाला त्या ठिकाणी एकोणावीस फेब्रुवारीच्या निमित्ताने आपल्या राजाचा वाढदिवसाच्या निमित्ताने एकोणावीसशे रुपये एकवीस फेब्रुवारी पासून एकोणावीस एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत फक्त फी असणार आहे एकोणावीसशे रुपये. मग तुमच्या लागवडी त्या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या वीस एकवीसला लागवडी होणार आहेत, काहींच्या पाच जानेवारीला होणार आहेत. त्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी ही खूप मोलाची संधी या ठिकाणी आहे. परंतु ही संधी फक्त नऊ दिवस आहे, एकवीस फेब्रुवारी पासून तर एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत. आपण व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर शेतकऱ्याचं प्रथमतः नाव जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
देवीदास साहेबराव मंडलिक, नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
काही खाल्लं नव्हतं का सकाळपासून?
हम्म, खाल्लं होतं.
आवाज,
देवीदास साहेबराव मंडलिक, राहणार नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
एक्क्याण्णव बहात्तर छप्पन एक्केचाळीस चाळीस.
एक तुम्हाला दोन तीनच प्रश्न विचारणार आहे. पहिला प्रश्न असेल की Doctor Kisanची माहिती तुम्हाला कुठून मिळाली? हा प्लॉट तुमचा अगदी डल होता आणि ती माहिती मिळाल्यानंतर तुम्ही कुठून जे काही Doctor Kisanचं रिकमेंडेशन असेल तर ते कुठं तुम्हाला माहिती अवेलेबल झाली
आम्हाला सिन्नरचं बळीराजा कृषी सेवा केंद्र नरोडे साहेब यांच्याकडून ती माहिती भेटली.
आणि तिथून तुम्ही जे काही फोर स्ट्रोक असेल अकरा चौवेचाळीस अकरा, त्यानंतर प्लॅटिनम, डायरेक्टर, झेडलेक्स, आबाशिन, कॉम्बिफट या गोष्टींचा फोनवर आपलं बोलणं झालं होतं.
हो हो
तुम्ही दुकानात आले की सर Doctor Kisanचे यूट्यूब चॅनलला आम्ही व्हिडिओ बघतो, परंतु आज या दुकानामध्ये मी आलो आणि आमच्या टोमॅटोची परिस्थिती शेंडा निघत नाहीये, पानं गोळा झाले, या सगळ्या गोष्टी मी जाणून घेतल्यानंतर तुम्हाला जे वेळापत्रक फोनवर दिलं त्याचा अवलंब केल्यानंतर काय अनुभव आला तुम्हाला?
हो, स्टॉप झाला. आम्हाला दहा ते बारा दिवसामध्ये ते तुमचं सगळं वेळापत्रक हे केल्याच्या नंतर जी सेटिंग होती ती व्यवस्थित झाली. शेंडा चालू झाला परत. सेटिंग परत पहिल्यापासून जशी आहे तशी एकदम क्लिअर चालू झाली.
आपण ही सेटिंग या ठिकाणी बघू शकतो. फळांची सेटिंग या ठिकाणी जर आपण बघितली, ही सेटिंग आपण या ठिकाणी बघू शकतो, फुलांची संख्या बघू शकतो. ही फुलांची संख्या वाढवण्यासाठी मित्रांनो उन्हाळी हंगामामध्ये विरांग असेल, अथर्व व्हरायटी असेल, बासष्ट बेचाळीस असेल, या सगळ्या व्हरायट्यांमध्ये ज्यावेळेस चाळीस पंचेचाळीस पन्नास दिवसाला आपण पहिलं जर ड्रिपचं ऍप्लिकेशन चाळीस पंचेचाळीस दिवसाला सांगतोय, ड्रिपचं ऍप्लिकेशन फुलांची संख्या वाढवण्यासाठी एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस आणि पाचशे ग्रॅम बोरान दिल्यानंतर आपण जर तीन दिवसांनी आर्या पाचशे मिली झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम हा स्प्रे जर केला तर सुंदर असं हे जे सेटिंग तुम्हाला दिसतंय, ही फुलांची संख्या दिसते, पूर्ण पंजे सेट होताना तुम्हाला या ठिकाणी दिसतंय, हे आपल्याला मिळतील. याच्या अगोदर सुरुवातीला आपण लागवड केल्यानंतर जर अठरा ते बावीस दिवसाच्या दरम्यान एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक आणि पाच किलो अकरा चौवेचाळीस अकराचं जर ऍप्लिकेशन ड्रिपच्या माध्यमातून Drenching जर करून घेतलं किंवा ड्रिपच्या माध्यमातून दिलं तर जास्तीत जास्त फुटव्यांची संख्या तुम्हाला मिळेल. व्हिडिओचा विषय प्रामुख्याने महत्वाचा आहे की टुटा अबसोलुटा, टुटा अबसोलुटा नागाळी या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहे. उन्हाळी हंगामामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचं मी सोशल मीडियावर बघितलं, शंभर कॅरेट ज्या वेळेस तोडा होतो आणि त्यातले सत्तर कॅरेट जर फेकून द्यायला लागतात तर अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे, ज्यावेळेस फळांचं सेटिंग होतं त्यावेळेस पहिला स्प्रे त्या ठिकाणी इन्सेक्टिसाइडचा देत असताना फिनिक्स हायटेकचा पॉवर किंग अडीचशे मिली आणि नुवान दीडशे मिली असा स्प्रे जर तुम्ही करून घेतला आणि त्यानंतर तीन चार दिवसानंतर तीन ते चार दिवस जाऊ द्या, पाच दिवस जाऊ द्या, त्या पाच दिवसानंतर परत एकदा इन्सेक्टिसाइडचा स्प्रे घेत असताना वायोगो ऐंशी मिली, मोएंटो ओडी दोनशे मिली हा स्प्रे तुम्ही जर घेतला आणि त्यानंतर जर फळमाशीचे ट्रॅप जर तुम्ही एकरी दहा ते बारा लावून घेतले आणि त्यानंतर आठ ते दहा दिवसानंतर पुढचे फवारणी करत असताना तुम्हाला एव्हिसेंट चोवीस ग्रॅम आणि कवच फ्लो चारशे मिली फळांचं पूर्ण सेटिंग होत असताना त्या ठिकाणी ते देऊन घ्यायचं आहे. फळांची साईज आपल्याला चांगली मिळवायची आहे, फळांचा एकसारखा रंग आपल्याला त्या ठिकाणी मिळवायचा आहे आणि तो मिळवत असताना उन्हाळी हंगामामध्ये नव्वद पंच्याण्णव दिवस प्लॉट सुरू व्हायला लागतात. मग अशा वेळेस आपल्याला चांगलं सेटिंग कसं करून घेता येईल. त्याच पद्धतीत दुसरी एक महत्वाची गोष्ट की इन्सेक्टिसाइडचा वापर आपण दर चार आठ दिवसाने कसा केला पाहिजे त्याचं देखील मी स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला. माझ्यासोबत शेतकरी आहेत, अजूनही दोन तीन शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सुनील त्र्यंबक बर्के.
आपण Doctor Kisanला किती दिवसापासून ओळखतात?
<clears throat> एक महिन्यापासून आमची ओळख झाली बळीराजा कृषी सेवा केंद्रामार्फत.
बर, सिन्नरचं नवीन बळीराजा कृषी केंद्र.
सिन्न हो हो हो
मग तुम्ही कुठला प्लॉट रजिस्टर केलाय का?
झेंडूचा प्लॉट केलेला आहे मी.
झेंडूचा केला.
झेंडूचा प्लॉट रजिस्टर.
हो हो अतिशय झाडं असे व्यवस्थित झालेले आहे.
काय अनुभव आला तुम्हाला?
ते आम्ही पर सुरुवातीला आम्हाला ज्या अडचणी यायच्या ना त्या अडचणी इथे नाही आता. तुमचं ते शेड्यूल जे फॉलो करतो आम्ही त्यामुळे ते अडचणी येऊ नाही राहिल्या आता.
हम्म.
तिथे
खर्च कमी झाला थोडक्यात.
खर्च कमी झाला.
खर्च कमी होऊ राहिला
हम्म.
किती फी भरली तुम्ही झेंडू पिकास?
एक हजार रुपये फी भरली एकरासाठी.
आणि तुम्हाला ऑनलाईन फोटोची डेट येते, वेळापत्रक येतं.
हो हो सगळं.
सर्व सर्व व्यवस्थित येतं. तारीख तारखेवाईज कसं काय काय सोडायचं काय नाही ते सगळं डिटेलमध्ये येतं आम्हाला.
आणि ते अव-, पूर्ण अवलंब केल्यानंतर तुम्ही इतर याच्या मागं झेंडूची शेती केली आणि Doctor Kisanचं वेळापत्रक तुम्ही घेतलं, काय वेगळा फरक काय जाणवला तुम्हाला
हो हो हो. <clears throat> फुटव्याची साईज व्यवस्थित होऊ राहिली, झाडाची ग्रोथ ती एकदम व्यवस्थित वाटू राहिली आम्हाला, काळोखी येते त्या प्लॉटला व्यवस्थित,
आणि त्यासाठी लागणारा खर्च?
तो एकदम कमी प्रमाणात लागू राहिला आता.
अगदी खरं सांगा, आज छत्रपती शिवाजी महाराज जगाचं आराध्य दैवत, त्या दिवशी आपण व्हिडिओ घेतोय.
हो, शंभर टक्के नव्वद बरोबर आहे,
नक्कीच युट्यूबला तो दुसऱ्या दिवशी व्हिडिओ बघतील, पण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन तुम्हाला सांगतो की खरं असेल तर खरं सांगा.
शंभर टक्के खरं आहे, शंभर टक्के
शंभर टक्के खरं आहे,
नक्की.
शंभर टक्के.
शंभर टक्के.
मित्रांनो, आजचा हा व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा होता की टोमॅटो पिकामध्ये उन्हाळी हंगामामध्ये बाजारभावाचा व्हिडिओ तुम्ही गेल्या दोन दिवसापूर्वी नक्कीच बघितला. फेब्रुवारी एंडला मार्केट का कमी होणार आहे, मार्चच्या पहिल्या हप्त्यापर्यंत कमी असेल, परत चढ उतार होतील, एप्रिल एंड पर्यंत कसं मार्केट राहील त्याचा व्हिडिओ पाठीमागे जाऊन तुम्ही बघू शकता. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. टोमॅटो पिकामध्ये आपल्याला कमीत कमी बाजारभाव जर मिळाला, साधारणतः एक सहा ते आठ रुपये किलो जरी दर मिळाला, जर अवरेज आपण एकरी जर पंधराशे कॅरेटच्या पुढे जर घेतलं आणि उत्पादन खर्च जर कमी राहिला तर चांगल्या पद्धतीने आपल्या हातात नफा कसा राहील, यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा होता. परत एकदा टोमॅटोच्या शेतकऱ्याकडे येतो. दादा, अगदी प्रांजळपणे सांगा, आजचा दिवस खूप महत्वाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आज बर्थडे आहे, वाढदिवस आहे, त्यांची जयंती आहे. संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण भारत देश, संपूर्ण जगामध्ये उत्सव साजरा होतोय. या दिवशी तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो की Doctor Kisanचं वेळापत्रक तुम्ही दहा ते बारा दिवसात फॉलो केल्यानंतर इतर म्हणजे इतक्या दिवसापासून तुम्ही शेती करताय आणि या दहा बारा दिवसात काय बदल जाणवला तुम्हाला?
बदल एवढाच जाणवला का जे आपले Doctor Kisanचे औषध आहे आणि बाहेरचे जे औषध आहे त्यांच्यामध्ये भरपूर फरक आहे आणि रेटमध्ये तर खर्चामध्ये तर लई डिफरन्स आहे. खर्च आम्हाला एवढा लागलाच नाही आणि एवढा जर दुसरा बाहेर कुठे घेतला असता तर त्याचा चारपट खर्च लागला असता आम्हाला.
एक गोष्ट तुम्हाला सांगतो, Doctor Kisanचं स्वतःचं कुठलंही प्रोडक्शन नाही, स्वतःची कुठलीही मॅन्युफॅक्चरिंग नाही, परंतु मास्टर ॲग्रो असेल, ग्रोस्टार असेल, सिजंटा असेल, बायर असेल, जिथं शेतकऱ्याचं हित जोपासलं जाईल तेच प्रोडक्ट शेतकऱ्याला रिकमेंडेशन करणारी एकमेव कंपनी आज महाराष्ट्रातील नव्हे तर पूर्ण भारत देशातील ही Doctor Kisan company.
बरोबर.
म्हणून मी स्वतः Doctor Kisanची बऱ्याचशा व्हिडिओमध्ये वाहवा करत नाही, पण आज माझ्या छत्रपती शिवाजी राजाच्या जन्मदिवसाच्या दिवशी शेतकऱ्यांचं हित कसं जोपासलं जाईल, शेतकऱ्यांचं हित कसं जोपासलं जाईल आणि त्या अनुषंगाने शेतकऱ्याला शेती करत असताना भाजीपाल्याची शेती असेल, फळबागांची शेती असेल, इतर वेगवेगळ्या शेतीमध्ये कसा उत्पादन खर्च कमी करून शेतीमध्ये भरघोस उत्पादन कसं घेता येईल त्या संदर्भामध्ये वेगवेगळे व्हिडिओ दोन हजार चोवीस ची नवी आशा नवी दिशा पहिले दोन व्हिडिओ दिले. येत्या काही दिवसामध्ये पुढचे चार ते पाच व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, एकवीस फेब्रुवारी ते एकोणतीस फेब्रुवारी Doctor Kisanच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिवसानिमित्त जी पंचवीसशे रुपये फी होती त्यामध्ये कपात करून एकोणावीस फेब्रुवारी हा औचित्य साधून एकोणावीसशे रुपये फी फक्त तुम्ही भरून तुमचा प्लॉट रजिस्टर करू शकता. त्यानंतर पुन्हा आपलं रेग्युलर रजिस्ट्रेशन सुरूच राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.